अंबाजोगाई तालुक्यातील पुस येथे पद्मावती देवी मंदिराचा रस्ता बोगस बिले उचलून केल्याचे दाखवल्याने नागरिक आक्रमक होऊन तीव्र निदर्शने केली. तात्काळ संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी आज शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान ग्रामस्थ आक्रमक झाले होते. अंबाजोगाई तालुक्यातील पद्मावती देवीचे मंदिर पुस या ठिकाणी असून या देवीचा रस्ता हा दाखव दुरुस्त केल्याचे दाखवले त्याचे बोगस बिले उचलल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज त्या ठिकाणी ग्रामस्थ आक्रमक झाले होते.
अधिकारी चौकशी देवीचा रोड करून नाही करून करून दाखवी दाखविले खोटे दस्तावेज तयार करणाऱ्याची चौकशी झाली पाहिजे.
झालीच पाहिजे.
बिल उचलणाऱ्या अधिकाऱ्याची चौकशी भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे.
झालीच पाहिजे. कोण अधिकारी आहे ते ब- करणारा त्यालाही सस्पेंड केलंच पाहिजे.
संबंधित एजन्सीला, ज्या एजन्सीवर काम पडले त्या एजन्सीला सुद्धा ब्लॅक लिस्टला टाकलंच पाहिजे.
टाकलं पाहिजे.
पाहिजे.
बिल उचलणाऱ्या अधिकाऱ्याची चौकशी भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे.
झालीच पाहिजे. कोण अधिकारी आहे ते ब- करणारा त्यालाही सस्पेंड केलंच पाहिजे.
संबंधित एजन्सीला, ज्या एजन्सीवर काम पडले त्या एजन्सीला सुद्धा ब्लॅक लिस्टला टाकलंच पाहिजे.
टाकलं पाहिजे.
पाहिजे. पाहिजे.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं निलंबन देवीचा रस्ता भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली
झालंच पाहिजे. झालीच पाहिजे.
पुस, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड. अ, पद्मावती देवीचा रस्ता पालकमंत्री सावेसाहेब यांच्या निधीतून दोन हजार एकवीस बावीस तेवीसमध्ये निधी पडला होता दहा लाख रुपये. तर हे जिल्हा परिषद अंतर्गत निधी पडल्यामुळे हा रस्ता तीन तीन दोन हजार चोवीस रोजी ह्याचे दहा लाख रुपये काम न करता उचललेले आहेत, हे आम्हाला आता माहीत झालं. तर मी बापू उदारे, दलित महासंघाचा जिल्हा अध्यक्ष आहे. मी स्वतः ह्या गावचा रहिवासी असल्यामुळे मी त्याची चौकशी केली. ते एस्टिमेट, त्यांची एम बी, त्याचे बिलं मी तिथं ऑफिसला ऑफिसला जाऊन बघितलं. तिथं डिप डिप्टी इंजिनियर चांदोडकर साहेब, इंजिनियर कुलकर्णी आणि वरिष्ठ लिपिक मुन्ना देशमुख यांच्याची चौकशी केली असता डिप्टी इंजिनियर म्हणतो माझ्या सह्या नाहीत त्या बिलावर, अ, य- शाखा अभियंता म्हणतो माझ्या सह्या नाहीत. मग हे सगळं आम्ही सगळे दस्तावेज अ, हस्तगत केले आणि सी ओला, कलेक्टरला निवेदन दिलं आणि अतिरिक्त सी ओ सोळंके साहेब यांच्याशी माझी चर्चा झाली. काल बीडला गेलो होतो, कार्यकारी अभियंता शेळे शेळुंके साहेब त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी मला आठ दिवसामध्ये ह्या रस्त्याचा निधी उचलला. आठ दिवसामध्ये त्यांच्यावर संबंधित वरिष्ठ लिपिक मुन्ना देशमुख आणि डिप्टी इंजिनियर चांदोळकर, शाखा अभियंता आणि पूर्ण ह्यांच्यावर मी गुन्हे फौजदारी दाख गुन्हे दाखल करण्याचे माझे आश्वासन दिले. आणि जर आश्वा त्यांना जर मला आठ दिवसात तर त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही केले तर मी दलित महासंघाच्या वतीनं पूर्ण अन्नत्याग उपोषण शिवच्या शिवसाहेबांसमोर करेन असं निवेदन दिलं आहे.